हेमंत गोडसेंच्या प्रचारासाठी अमित ठाकरे नाशिकमध्ये बैठका घेणार आहेत. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी सुद्धा अमित ठाकरे यावेळी संवाद साधतील असं समजतंय. हेमंत गोडसे जे महायुतीचे उमेदवार असतील नाशिकमध्ये, त्यांच्यासाठी म्हणून अमित ठाकरे आता मैदानात उतरलेत. गोडसेंसमोर राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराजांचं आव्हान असणार आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांशी यावेळी अमित ठाकरे संवाद साधतील. राजाभाऊ वाजे आणि शांतिगिरी महाराजांचं आव्हान यावेळी हेमंत गोडसे यांच्यासमोर असणार आहे. प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. किरण, काय नेमकं वातावरण सध्या नाशिकमध्ये पाहायला मिळतंय आणि विशेषतः मनसेकडून अमित ठाकरे स्वतः तिथे येत आहेत, त्यामुळे कशा पद्धतीची तयारी होणार आहे, महायुतीला कशी मदत होणार आहे त्याची?
ऋतिक, खरं म्हणजे हेमंत गोडसे यांची उमेदवारी अगदी अंतिम क्षणाला जाहीर झाली होती आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर प्रचाराचा वेग आता वाढवण्यात आलेला आहे.
जी
राजाभाऊ यांचा जर प्रचार बघितला तर महिनाभर अगोदरचा त्यांचा हा सगळा प्रचार आहे. सोबतच शांतिगिरी महाराज यांचा देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि ते निवडणूक रिंगणात आहेत. त्यांचा देखील महिना ते दीड महिना अगोदरच प्रचार बघायला मिळालेला आहे आणि या सगळ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून आता ठिकठिकाणी बैठका घेऊन प्रचार यंत्रणा अधिक कार्यान्वित करण्यासाठीचा भर दिला जातोय आणि त्यासाठी आता मनसे देखील नाशिकमध्ये मैदानात उतरलेली आहे. कधी काळी मनसेचा गड राहिलेल्या नाशिकमध्ये आज अमित ठाकरे येत आहेत, त्यांच्यासोबत मनसेचे इतर पदाधिकारी देखील असणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये नाशिकच्या राजगड कार्यालयामध्ये महायुतीची बैठक पार पाडणार आहे. नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे जे उमेदवार आहे नाशिकचे हेमंत गोडसे आणि दिंडोरीच्या डॉक्टर भारती पवार यांच्या प्रचारासाठीची ही बैठक पार पडणार आहे. या बैठकीला स्वतः उमेदवार उपस्थित असणार असल्याची माहिती मिळते. सोबत पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील उपस्थित असणार आहे आणि एकूणच आत्ताच्या घडीपर्यंत असलेला प्रचार आणि पुढील काळामध्ये नेमकी काय रणनीती आखायची या सगळ्या संदर्भामध्ये अमित ठाकरे आढावा घेणार आहे आणि त्यानंतर नेमकं काय या सगळ्या बैठकीत ठरतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. रिद्धी.
निश्चित किरण, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.